तुम्ही कारल्याची भजी खाल्लेत का कधी? कारल्याची भाजी, कारल्याची आमटी हे आपण नेहमीच करतो, परंतु कारल्याची भजी सहसा केले जात नाही. आता लहान मुलांनी कारलं खाल्लं पाहिजे, कारण कारल्यामध्ये अ, ब आणि क ही जीवनसत्व असतात, परंतु लहान मुलं कारलं अजिबात खात नाहीत. कारलं म्हटलं की तोंड वाकडं करतात. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी कारला स्पेशल भजी. अतिशय सुंदर भजी होतात आणि कारल्याची आहेत अजिबातच वाटत नाही. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कारलं घेतलेलं आहे आणि त्याचे छान असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. आपण बटाट्याच्या भजीसाठी जसं बटाट्याचे काप करतो अगदी त्याच प्रकारे कारल्याचे देखील आपण काप करून घेणार आहोत. आता अशा प्रकारे संपूर्ण कारलं आपण छान चिरून घेणार आहोत. अतिशय सुंदर होतात ही भजी आणि लहान मुलांना अजिबात ओळखूच येणार नाहीत की ही कारल्याची भजी आहेत. एवढे सुंदर आणि कुरकुरीत भजी होतात. आता हे चिप्स आपण एका बाउलमध्ये घेणार आहोत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपण त्याच्यात अर्धा चमचा इतकं मीठ घालायचं आहे आणि मीठ छानपैकी कारल्यांना चोळून घ्यायचं आहे. कारल्याचे फळ हे थंड व पौष्टिक असून ते खाल्ल्यावर पचनक्रिया सुधारते, त्यामुळे लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांनी कारलं खाल्लंच पाहिजे. आता झाकण ठेवल्यानंतर कमीत कमी दोन तास हे आपण बाजूला ठेवायचं आहे. आता दोन तासानंतर पाहू शकाल तुम्ही कारल्याला खूप छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी छान असं पिळून घ्यायचं आहे. जेवढी अंगात ताकद असेल तेवढी ताकद लावून मस्तपैकी हे कारलं छानपैकी पिळून घ्यायचं आहे आणि ते बाजूला ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकाल किती पांढरा खट्ट असा कलर आला आहे कारल्याला. छानपैकी सगळं कारलं आपण असं पिळून घ्यायचं आहे. आता किती पाणी निघालं आहे कारल्यामध्ये, किती पाणी, हे सर्व कडू पाणी निघून जातं आहे. त्यामुळे दोन तास तरी आपण कारलं हे बाजूला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर अर्धा तास किंवा एक तास ठेवलं तरी चालेल, पण जास्त वेळ ठेवल्यामुळे काय होतं तुम्ही पाहू शकाल कारल्यातला पूर्ण रस निघून गेलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, हे रस टाकून देऊन स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये छान कारलं धुवून घ्यायचं आहे, कारण त्याच्यातला पूर्ण कडूपणा जाण्यासाठी ही स्टेप आपण दोनदा करायची आहे. दोनदा पाण्यातनं छान असं कारलं धुवून काढायचं आहे. त्यामुळे काय होईल, त्याच्यात जे आपण मीठ टाकलेलं होतं ते मीठ देखील निघून जाईल आणि त्याचा कडवटपणाचा जो रस निघाला होता तो देखील निघून जाईल. तर अशा प्रकारे आपण दोन वेळेस ही स्टेप करायचीच आहे. तर अशा प्रकारे घट्ट असं छान कारल्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल छानपैकी कारल्यातलं संपूर्ण पाणी निघाले आहे. आता ही स्टेप दोनदा करायची आहे, मी एकदा तुम्हाला करून दाखवलेली आहे. आता पाहू शकाल मस्तपैकी हे कारलं छान असं त्याच्यातला पूर्ण कडवटपणा गेलेला आहे आणि छान मोकळं मोकळं कारलं असं झालेलं आहे. चला आपण पुढची कृती करूया.
आता दोन तासानंतर आपण एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये बेसन पीठ एक वाटीभर घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण फक्त बेसन पिठाचा वापर करतोय. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इतकं जिरं घेतलेलं आहे आणि जिरं छान असं हातावर चोळून त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा देखील छानपैकी हातावर चोळायचा आणि मग त्यामध्ये घालायचा आहे. आता ह्यामध्ये अगदी थोडासा आपण सोडा घालणार आहोत. आपण नेहमीच्या भजीला जेवढा सोडा घालतो त्याच्यापेक्षा थोडासा जास्त घ्यायचा आहे, कारण हे कारल्याचे भजी आहेत आणि ते ओळखू येऊ नये म्हणून छान अशी कुरकुरीत भजी झाले पाहिजे. आता हे कोरडे जिन्नस सर्व आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. एकत्र करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून छानपैकी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता खोकला, पित्त, सांधेदुखी, त्वचारोग, कुष्ठरोग, बद्धकोष्ठता, मधुमेह इत्यादी विकारांवर हे कारलं अतिशय गुणकारी आहे. कारल्याचे किंवा कारल्याच्या रसाचे नियमित सेवन केल्याने वजन कमी होते. आता आपण ह्यामध्ये थोडासा कढीपत्ता छान हाताने असा तोडून टाकलेला आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर देखील खूप सुंदर लागतो. आता आपण थोडंसं पाणी पुन्हा ॲड केलेलं आहे आणि छानपैकी हे बॅटर तयार केलेलं आहे. खूप सुंदर होतात हे भजी आणि ह्या निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये कारलं जातं. आता माझी मुलं कारलं म्हटलं का अजिबात कारल्याची भाजी खात नाही, परंतु भजी म्हटलं का तुटून पडतात आणि भरपूर भजी खातात. आता इथे तेल गरम करायला मी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर असं कारल्याचे एक एक काप घ्यायचे, छानपैकी पिठामध्ये घोळायचे आणि तेलामध्ये सोडायचे. एकदम अशी भजी टाकायची नाही, एक एक सोडायचे. आता सुरुवातीला भजी टाकताना माझा व्हिडिओ शूट करायचा राहिला आहे, सो प्लीज समजून घ्या. आणि आता अशा प्रकारे आपण छानपैकी कारल्याचे भजी मीडियम गॅसवर कुरकुरीत असे तळून घेणार आहोत. सुरुवातीला गॅस थोडासा स्लो ठेवायचा आहे, त्यानंतर मीडियम फ्लेमवर छान असे भजी तळून घ्यायचे आणि खूप सुंदर होतात भजी हे. आता ह्या भजीमध्ये आहे ना आपण मिरच्या खुडून टाकलेल्या आहेत. आता मिरच्या भजीमध्ये तळल्यामुळे काय होतं, छानपैकी त्या भजींना देखील असा तिखट असा फ्लेवर येतो आणि खूप छान लागतात मग भजी. तर मी नेहमी असंच करते, कोणत्याही प्रकारचे भजी करताना भजी टाकले की त्यामध्येच मिरच्या टाकते. भजी निम्म्याच्या वर तळल्यानंतर त्यामध्ये मिरच्या घालायच्या आणि भजींबरोबर मिरच्या देखील एकदम छान अशा तळून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकाल छानपैकी आपले भजी तळून झालेले आहेत. व्यवस्थित तेल नितळून हे भजी काढून घ्यायचे आहेत. असे एकदम कुरकुरीत झाले, छानपैकी मस्तच झालेले आहेत. तर अशा प्रकारे दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण बाकीचे भजी तळून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम कमी जास्त करायची आहे. जास्त तेल तापलं असेल तर मीडियम स्लो करा आणि नाहीतर मग मीडियम करा. आता अशा प्रकारे आपण दुसऱ्या बॅचमध्ये देखील हे भजी तळून घेतलेले आहेत, खूप सुंदर होतात. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, हे भजी नक्की ट्राय करून बघायचे आहेत आणि तुमचे भजी कसे झाले आहेत ते मला नक्की कळवायला विसरू नका. तर अशा सुंदर सुंदर आणि नवनवीन रेसिपींसाठी आमच्या चॅनलला भेट देत जावा. तसेच खात रहा, खुश रहा, आनंदी रहा. Thank you.